श्री विठ्ठल सहकारी साखर कारखान्याचे चेअरमन अभिजित आबा पाटील यांच्या माध्यमातून श्री विठ्ठल प्रतिष्ठान आयोजित जागतिक महिला दिनाच्या पार्श्वभूमीवर खेळ मांडियला या कार्यक्रमाचे आयोजन रेल्वे मैदान पंढरपूर येथे करण्यात आले होते. गेल्या अनेक वर्षापासून महाराष्ट्रात लाखो कुटुंबियांना भेट देऊन कुटुंबातील माता भगिनींचा आनंद देत त्यांच्या चेहऱ्यावर हास्य निर्माण करणाऱ्या लाडक्या आदेश भाऊजी म्हणजेच श्री आदेश बांदेकर यांचे निवेदन या कार्यक्रमास लाभले होते.
खेल खेलेगा खिलाड़ी यार साफ रहेगा.
अभिजित आबा पाटील यांच्या या कार्यक्रमाने महिला वर्गाने मोठा आनंद साजरा केला.
बाप तो बाप रहेगा, बाप तो बाप रहेगा, बाप तो बाप रहेगा, बाप तो बाप रहेगा. गोली गोली चलेंगी, गोली पे गोली चलेंगी, गोली गोली चलेंगी, गोली पे गोली चलेंगी.
आबा, मला सांगा, मी जेव्हा इथे आलो तेव्हा संभाजीराजे मला सांगत होते, तुमचं कुटुंब आणि पांडुरंगाच्या मूर्तीचं एक नातं आहे, तर ते नेमकं काय आहे हे तुमच्याकडून आम्हाला ऐकायला जास्त आवडेल.
अं, जेव्हा महाराष्ट्रावरती अफजल खान त्या ठिकाणी चालून आला होता छत्रपती शिवाजी महाराजांना त्या ठिकाणी घेरण्यासाठी, त्यावेळेस त्यांनी तुळजापूरची मूर्ती त्या ठिकाणी करून.
जोरदार टाळ्या वाजल्या पाहिजेत. धन्यवाद. बरं, तुम्हाला मला विचारायचंय, खरंच तुम्ही आज आनंदी आहात? नक्की? कारण खूप कार्यक्रम खरं तर इकडे झालेले आहेत, पण आजच्या कार्यक्रमाचा आनंद आणि ऊर्जा वेगळी. थांबा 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 एक मिनिट. ए ताई.
आम्ही शिवाचे सैनिक वेडे करू जीवाचे रान.
लवकर, वेळ फार कमी आहे. जरा सरका त्या बाजूला. शिवसेना, छत्रपती शिवाजी महाराज की जय.